निसर्गाची अनमोल अशी भेट म्हणजे फूल आहे. कुठल्याही प्रकारचं फूल जेव्हा आपण बघत असतो तर मनाला ते अत्यंत मोहित करत असते. मनुष्याचं मन जेव्हा जेव्हा दुःखी असेल, कष्टी असेल, बेचैन असेल, मनुष्य जेव्हा जेव्हा फुलाकडे बघतो तर त्या मनुष्याचं मन अगदी प्रसन्न होते, आनंदी होत असते, कारण निसर्गाची ही अनमोल अशी भेट आहे. या फुलाप्रमाणेच अगदी मनुष्याने आपल्या मनातील जे काही विकार असतात, मग राग असेल, द्वेष असेल, लोभ असेल, मोह असेल, मीपणा, अहंपणा, गर्व, ईर्ष्या आदी संपूर्ण विकाराला नष्ट करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. निसर्गाकडून ही अत्यंत अनमोल असा संदेश आपण ग्रहण केला पाहिजे आणि त्यामुळे या फुलाप्रमाणेच प्रफुल्लित आणि आनंदी आपलं जीवन जगण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. जो जो मनुष्य फुलाकडून हा एक आदर्श आपल्या जीवनामध्ये प्राप्त करत असेल तो मनुष्य नक्कीच आपल्या मनातील सर्व प्रकारच्या विकाराला नष्ट करून निर्वाणगामी अवस्थेकडे तो वाटचाल करू शकतो. निर्वाणगामी हे सर्वश्रेष्ठ सुख आहे आणि त्यामुळे आपण सुद्धा एक फुलांचा हा आदर्श घेऊन आपल्या जीवनातील सर्व प्रकारच्या विकाराला नष्ट करून दुःखमुक्तीच्या मार्गाकडे वाटचाल करावी. नमो बुद्धाय, जय भीम.